सोताले दादा वानवते नसला आणि बहिणीले पाहून घरात धसला.
बापा का धसला धसला धसला.
शाहीर साहेब, पाखंडी गाणं नाही आहे ना ते म्हणाल मले तुम्हाला याच्या लोकांना अंधारकाळातून बाहेर काढायचं आहे, समजलं का?
हाय हाय
अंधकारातून म्हणून म्हणायचं आहे, अरे स्वतःला दादा वानवते नसला आणि बहिणीले पाहून घरात धसला, तरी साऱ्याच्या मनात बसला, तरी साऱ्याच्या मनात बसला.
धसला. बाय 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 बाय. बापा अरे बापरे
हसाला हसाला हसाला, अरे साली संग फसला, हसाला साली संग फसला, हसाला साली संग फसला, हसाला साली संग फसला.
बापा स्वतःला दादा हवा नव्हतो नसला, बहिणीला पाहून घरात दसला, मनात बसला हसाला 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 तुला सगळं फसला.
ए स्वतःला दादा हवा नव्हते नसला अन बहिणीले पाहून घरात धसला, तरी साऱ्याच्या मनात बसला. हसाला हसाला कोणता हा नाही,
आहा हाय हाय कोणता बापा मग भाटवाले मनातही नाही.
हसाला हसाला, अरे साली संग फसला, हसाला साली संग फसला, हसाला साली संग फसला, हसाला साली संग फसला.
स्वतःला जमीन उचार दसला, बहिणीला पाहून घरात दसला, मनाच्या मनात बसला हसाला फसला हसाला साली संग फसला, हसाला साली संग फसला, हसाला साली संग फसला.
शाहीर साहेब, डोकं लावजा बरं थोडस,
बापा
डोकं लावजा, मानेंगे आपको.
बहिणीला पाहून घरातही धसला म्हणते.
आणि तरी सर्वांच्या मनात बसला.
बापा बहिणीला पाहून घरात धसला का फसला असं म्हणजे लोक चांगला करून राहिला म्हणते.
हे जे करून राहिला हाय अतिउत्तम करून राहिला, चांगला करून राहिला. हो, लोक चांगलाच करून राहिला म्हणते, मनातच बसला ना तो.
बापा बापा
हो, त्यांना जे ते काम केलं नाही तर लोकांच्या मनात बसूच शकत नाही, त्याला ते काम करावंच लागते.
काय असं
हो, कोणता साला होय ना कोणती साली होय.
सांगून
हो, म्हणून म्हटलं.
काय
हो ना, स्वतःला बी त्याला अभिमान होता का माझ्यासारखा कोणीच नाही.
कसा म्हणजे मयच बडा.
हो, माझ्यासारखा कोणीच नाही, मैच बडा मैच बडा और मेरे सामने बहुत कुछ अड़ा.
बापा बापा बडा,
नाही का, हम हम है बाकी सब कम है, असं त्याचं भावार्थ होतं.
बाकी सब पाणी कम है.
म्हणून म्हणायचं आहे, अरे स्वतःला दादा वानवते नसला आणि बहिणीले पाहून घरात धसला, तरी साऱ्याच्या मनात बसला, तरी साऱ्याच्या मनात बसला. हसाला हसाला, अरे साली संग फसला, हसाला साली संग फसला, हसाला साली संग फसला, हसाला साली संग फसला.
स्वतःला दादा वानवते नसला, बहिणीला पाहून घरात तरी सर्वांच्या मनात बसला. हसाला सगळं बसला, हसाला साली संग बसला, हसाला साली संग बसला, हसाला साली संग बसला.
तो कसा फसला, कसा फसला तुम्हाला सांगायचं आहे.
कसा
पण त्याला सांगलो, पण त्यानं काय केलं, त्यानं काय केलं ऐका माय बापू समोर.
काय काय केलं?
साहेब काय झालं? हो सांगू सांगू थकलो पण जिद्द पकडली,
सांगू सांगू थकलो पण जिद्द पकडली,
हो सांगू सांगू थकलो पण जिद्द पकडली,
सांगू सांगू थकलो पण जिद्द पकडली.
याच्या करणीमुळे दादा अर्धी बायको जकडली,
याच्या करणीमुळे दादा बायको कचरली,
आणि याच्या करणीमुळे अर्धी बायको जकडली.
याच्या करणीमुळे अर्धी बायको जखडली.
सांगू सांगू थकलो, सांगू सांगू थकलो, पण यांना जिद्द पकडली आणि याच्या करणीमुळे अर्धी बायको जकडली.
होय होय जकडली
म्हणजे सगळ्याला माहित आहे ना, कोणी म्हणतात हा, कोणी म्हणतात साली आधी घरवाली होती, म्हणते ना अर्धी बायको, हे मन पडली शाहीर साहेब.
होती हो हो बरोबर आहे.
तर याचं कारण काय तुम्हाला सांगायचं आहे?
सांगा.
अरे सांगू सांगू थकलो आणि यानं जिद्द पकडली, याच्या करणीमुळे अर्धी बायको जखडली. आकर सासू राहिली तर तिची मजाक, कारण लहान राहिली तर साली, होशीन का बायको येशीन का डायको, ऐका
हो साली साली आधी घरवाली होती म्हणते बाप्पा.
का कारण आहे, का कारण आहे?
सांगते बा भाटवा.
अरे याच्या करणीमुळे अर्धी बायको जकडली, याच्या करणीमुळे अर्धी बायको जकडली.
याच्या करणीमुळे अर्धी बायको जकडली, याच्या करणीमुळे अर्धी बायको जकडली.
अरे कोणाचा कोण कोणासाठी हा घसला? शाहीर साहेब, कोणाचा कोण कोणासाठी हा घसला, याच्या दोघांमध्ये जाग विचार कसला?
कोणाचं कोण जगासाठी हा घसला, याच्या दोघांमध्ये सारा विचार कसला.
कोणाचा कोण कोणासाठी घसला, या दोघांमध्ये विचार कसला?
होय होय कसला
याच्या दोघांमध्ये विचार कोणता होता तुम्हाला सांगायचं आहे. अरे कोणाचा कोण कोणासाठी तो फसला, याच्या दोघांमध्ये सांग विचार कसला.
कोणाचं कोण कोणासाठी हा धसला, याच्या दोघांमध्ये सारा विचार पटला.
तरी साऱ्याच्या मनात बसला, तरी साऱ्याच्या मनात बसला, हसाला हसाला हसाला.
बसला. बापा. होय होय. झाला.
अबे साली संग फसला, हसाला, साली संग फसला, साली संग फसला, हसाला, साली संग फसला.
स्वतःला समजू नका वानवते नसला, बहिणीला पाहून घरात नसला, सर्वाच्या मनात बसला हसाला, पाणी सगळं बसला हसाला, साली सगळं बसला हसाला, साली सगळं बसला हसाला, साली सगळं बसला.
हे स्वतःला दादा वानवते नसला, बहिणीले पाहू.
वानवते नसला, बहिणीला पाहून घरात नसला.
अरे स्वतःला दादा वानवते नसला, बहिणीले पाहून घरात धसला, साऱ्याच्या मनात बसला, हसाला, साली सगळे फसला, हसाला, साली सगळे फसला, साली सगळे फसला, हसाला, साली सगळे फसला.
स्वतःला दादा वानवते नसला, बहिणीला पाहून घरात नसला, सर्वाच्या मनात बसला हसाला, साली संग बसला हसाला, साली संग बसला हसाला, साली संग बसला हसाला, साली संग बसला.
सांगायचं आहे तेवढंच नाही शेर साहेब, तर पुन्हा काय झालं?
काय झालं?
काय झालं?
काय?
सालीली पोरं होते ना सालीली पोरं होते, साल्याली होते ना सालीली पोरं होते.
चाललेले होते. बापा.
तर त्याच्यात एक मध्यस्थी गेला.
असं.
तो मध्यस्थी गेला नसता तर त्याचे पोरं काही वाचले नसते.
असं.
पोरं काही वाचले नसते. मग पोराले वाचवायचं होतं, पोराले वाचवायचं होतं, तर या मध्यस्थीने त्या पोराले वाचवलं.
हा. असं.
आणि ते पोरं वाचले तर म्हणतात, अरे संधीचं सोनं करा म्हणतात ना कोणी बी.
हो.
संधी आली आहे आणि हे संधी गमू नका, या संधीचं सोनं करा.
करा.
तर त्यानं ते पोरं वाचवली, वाचवा पोरं, तो मध्यस्थी गेला नसता तर पोरं काही वाचले नसते, वाचले नसते.
नाही.
मग मध्यस्थी आला म्हणे पोरं आपल्याला वाचवायचे आहे, ह्या संधीचं सोनं करायचं आहे. संधीचं सोनं तर झालं, पण त्या पोरं वाचल्यामुळे माहित आहे हं, ढिगचे ढिग झाले तयार.
काय?
कशाचे?
कशाचे?
सोन्याचे.
सोन्याचे बापा.
आणि तेव्हापासून ते मन पडली आहे संधीचं सोनं करा.
सोनं करा.
तर ते पोरं कोणते वाचवले? कोण?
ह, मन पडली ना, संधीचं सोनं करा. तर ते मन पडली तर ते संधीचं सोनं कशामुळे होते? ह, कशा का वाचवल्यामुळे होते संधीचं सोनं? आणि त्या साल्या भाटव्याच्या विचारात ह त्याला कोणते पोरं होते सांगून पाहिजे. मान जाएंगे आपको शाहीर साहब. ऐका काय म्हणतो.
सोना.
अरे अरे कोणाचं कोण कोणासाठी घसलं?
कोणाचं कोण कोणासाठी?
शाहीर साहेब म्हणायचे आहे, अरे या दोघांच्या पोटी पुत्र वाचविला कोण? त्यांच्यामुळे जीवनात स- अरे या दोघांच्या पोटी पुत्र वाचविला कोण? यांच्यामुळे साचविलं जीवनात सोनं.
या दोघांच्या पोटी पुत्र वाचविला कोण? त्याच्यामुळे जीवनात वाचविलं सोनं.
या दोघांच्या पोटी पुत्र वाचविला कोण? त्याच्यामुळे जीवनात साचविलं सोनं.
या दोघांच्या पोटी पुत्र वाचविला कोण? त्याच्यामुळे जीवनात वाचविलं सोनं.
अरे सांगत नाही मी काही पण अन असं काही म्हणायच्या शाहीर साहेब. अरे सांगत नाही मी काही बी पण अन असं काही होणार, सांगत नाही मी काही पण कोणाच्या हाती नसते असं काही होणं.
सांगत नाही मी असं काही होणार, कोणाच्या हाती नसते असं काही होणार.
सांगत नाही मी असं काही पण कोणाच्या हाती नसते असं काही होणं.
सांगत नाही मी असं काही पण कोणाच्या हाती नसते असं काही होणार.
कवी ज्ञानेश्वर पाहून हसला.
बापा, पाहुणे हसले.
हे विचारच म्हणलं वेगळं आहे. कवी ज्ञानेश्वर पाहून हसला, हसाला हसाला हसाला, अबे साली संग फसला, हसाला साली संग फसला, साली संग फसला, हसाला साली संग फसला.
होय होय काला.
शाहीर साहेब, तुम्हाला सांगायचं आहे बरं, कोणता साला कोणा साली संघ बसला. ते गुरुजी म्हणत होते एक ठेक शेतकऱ्याची म्हणून देतो, हरकत नाही. हो निसर्गाच्या पडला घाला, शेतकऱ्याला विचार आला. निसर्गाच्या पडला घाला, शेतकऱ्याला विचार आला. रात्र दिवस चिंता करी, अरे फसल नाही झाल्यावरी जीवन जगेल कोण्या परी. हो फसल नाही झाल्यावरी जीवन जगेल कोण्या परी. हो निसर्गाच्या पडला घाला, शेतकऱ्याला विचार आला. निसर्गाच्या पडला घाला, शेतकऱ्याला विचार आला. रात्र दिवस चिंता करी, अरे फसल नाही झाल्यावरी जीवन जगेल कोण्या परी. अरे फसल नाही झाल्यावरी जीवन जगेल कोण्या परी.
निसर्गाचा पडला घाला, शेतकऱ्याला विचार आला, रात्र दिवस चिंता करी, फसल नाही झाल्यावरी जीवन जगेल कोण्या परी. कारण प्रत्येकावरची धान जाते, कोणाची सोयाबीन जाते, कोणाचं कापूस जाते. प्रत्येक शेतकऱ्याला विचार आहे. कदाकाळी निसर्ग आणि साथ दिली तर चांगली शेती पिकते, पण भाव नाही भेटत. आणि कदाचित भाव भेटला तर निसर्ग साथ देत नाही.
होय होय, बरोबर आहे.
पुन्हा आज टपूनच आहे, का करते ना का नाही तर माहित नाही.
आबाळालाच आहे,
झाला हा दोन चार दिवसात काही ना काही आपला रंग दाखवणारच आहे.
झाला बरसवला समजा.
आला विचार शेतकऱ्याला. हं? आता दहा रुपये किलो, आता पंधरा रुपये किलो करावं लागते ना, वीस रुपये करावं लागते, पण पहिलं माल घरी आणावं लागते नाही का?
बरोबर आहे.
आणि नाही केलं तर घे मग मुड्डो तिथंच परिस्थिती आहे.
झालं.
म्हणून काय म्हणतो जरा ऐका. झालं मिरचीवर आला रोग, मागे लागला कसा वैभोग. झालं मिरचीवर आला रोग, मागे लागला कसा वैभोग. मुलाबाळाच्या लग्न दादा सांगताच मी करणार. कोण येतील दादा धावून माझा संकट पाहून, कोण येतील धावून माझा संकट पाहून, रात्र दिवस चिंता करी, फसल नाही झाल्यावरी जीवन जगल कोण्या परी, फसल नाही झाल्यावरी जीवन जगल कोण्या परी. जीवन हो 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 निसर्गाचा पडला घाला, शेतकऱ्याला विचार आला, निसर्गाचा पडला घाला, शेतकऱ्याला विचार आला, रात्र दिवस चिंता करी, फसल नाही झाल्यावरी, जीवन जगल कोणा परी, फसल नाही झाल्यावरी, जीवन जगल कोणा.
विचार आला, निसर्गाच्या पदरात आला, शंकराला विचार आला.
माय बापा हो, आभार मानतो सर्व रसिक माय बापाचं, ज्यांनी दिवसभर कार्यक्रम शांत चित्तेने पार पडला, गोड करून घेतला, कसल्या प्रकारचा गोंधळ न करता शांत चित्तेचं सहकार्य केलं, त्याबद्दल कोटी कोटी.